नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय विशेष लेखा परीक्षणाचे आदेश देण्यापूर्वी घ्यावयाची दक्षता. महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक तीस मे दोन हजार सतरा. सदर शासन निर्णयात एक संदर्भ देण्यात आलेला आहे. शासन वित्त विभाग परिपत्रक दिनांक एकोणीस जून एकोणीसशे पंच्याण्णव. शासन परिपत्रक महाराष्ट्र स्थानिक निधी लेखापरीक्षा नियम एकोणीसशे एकतीसच्या नियम पंधरा अन्वये विशेष परिस्थितीत एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात जिल्हाधिकारी अथवा आयुक्त व ग्रामपंचायतीच्या संदर्भात मुंबई ग्रामपंचायत हिशेब तपासणी नियम एकोणीसशे एकसष्ट मधील नियम आठ नुसार जिल्हाधिकारी, पंचायत समिती, स्थायी समिती, जिल्हा परिषद तसेच महानगरपालिकेसंदर्भात महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम मधील कलम एकशे आठ नुसार राज्य शासन नगर वि नगर विकास विभाग हे विशेष लेखापरीक्षण करण्याची विनंती संचालक स्थानिक निधी लेखापरीक्षा महाराष्ट्र राज्य यांना करू शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रमुखांकडून वारंवार विशेष लेखापरीक्षणाची विनंती केली जाते. नियमित लेखापरीक्षणात जे आक्षेप नोंदवण्यात आले आहेत त्याच लेखापरी त्याच लेखा आक्षेपांबाबत विशेष लेखापरीक्षण करण्याची समुचित प्राधिकाऱ्याकडून विनंती केली जाते. सदर लेखापरीक्षण कामाची पुनरावृत्ती झाल्याने अतिरिक्त मनुष्यदिन खर्ची पडतात. यास्तव विशेष लेखापरीक्षणाचे आदेश देण्यापूर्वी पुढील मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन होईल याची पुरेपूर दक्षता घ्यावी. अ. ग्रामीण व नागरी स्वराज्य संस्थांच्या संदर्भात विशेष परिस्थितीत खालील प्राधिकारी विशेष लेखापरीक्षणाची मागणी संचालक स्थानिक स्थानिक निधी लेखापरीक्षा महाराष्ट्र राज्य यांना करू शकतात. एक, महाना महानगरपालिकेसंदर्भात महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम मधील कलम एकशे आठ तसेच मुंबई महानगरपालिका अधिनियम मधील कलम एकशे अडोतीसनुसार राज्य शासन नगर विकास विभाग. दोन, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात मुंबई स्थानिक निधी लेखापरीक्षा नियम एकोणीसशे एकतीस मधील नियम पंधरानुसार जिल्हाधिकारी अथवा आयुक्त. तीन, ग्रामपंचायत संदर्भात मुंबई ग्रामपंचायत हिशेब तपासणी नियम एकोणीसशे एकसष्ट मधील नियम आठनुसार जिल्हाधिकारी, पंचायत समिती, स्थायी समिती, जिल्हा परिषद.
ब. विशेष लेखापरीक्षणाची मागणी करण्यापूर्वी सक्षम प्राधिकाऱ्यांनी घ्यावयाची दक्षता. एक. एखाद्या संस्थेचे ज्या कालावधीचे विशेष लेखापरीक्षण प्रस्तावित केलेले आहे त्या कालावधीचे नियमित लेखापरीक्षण स्थानिक निधी लेखापरीक्षा विभागाकडून झाले असल्याबाबतची खात्री करावी. ज्या संस्थेचे विशेष लेखापरीक्षण करावयाचे आहे त्या संस्थेचे सदर प्रकरणी प्रथम प्राथमिक चौकशी करून प्राथमिक चौकशी अहवाल व या परिपत्रकासोबतच्या जोडपत्रातील माहिती स्थानिक निधी लेखापरीक्षा संचालनालयाकडे पाठवावी. प्राथमिक चौकशीचे आदेश देणे तसेच प्राथमिक चौकशीचा अहवाल सादर करणे याबाबतची जबाबदारी विशेष लेखापरीक्षणाची मागणी करणाऱ्या प्राधिकाऱ्याची राहील. अपहारित रक्कम प्रकरणातील प्राथमिक चौकशी अहवालात खालील गोष्टींचा समावेश असावा. एक. अपहार कालावधी व त्यामध्ये गुंतलेली एकूण रक्कम. दोन. गैरव्यवहार प्रकरणांची यादी व त्याचे स्वरूप. तीन. विशेष लेखापरीक्षणासाठी आवश्यक ते सर्व अभिलेखे, कागदपत्रे विशेष लेखापरीक्षण पथकास विहित कालावधीत उपलब्ध करून देणे अनिवार्य राहील. तसेच न्यायालयीन प्रकरणी अथवा पोलीस ठाण्यामध्ये जप्त ताब्यात असलेली सर्व कागदपत्रे संबंधित कार्यालयाकडून प्राप्त करून विशेष लेखापरीक्षणासाठी उपलब्ध करून द्यावीत. विशेष लेखापरीक्षणाची मागणी ज्या आर्थिक वर्षामध्ये केली जाईल त्या आर्थिक वर्षाच्या मागील सात वर्षापेक्षा जास्त कालावधीची नसावी. क. खालील प्रकरणी विशेष लेखापरीक्षणाची मागणी मान्य केली जाणार नाही. एक. ज्या संस्थांचे योजनांचे नियमित लेखापरीक्षण स्थानिक निधी लेखापरीक्षा संचालनालयामार्फत करण्यात येत नाही अशा संस्था योजनांचे विशेष लेखापरीक्षण स्थानिक निधी लेखापरीक्षा संचालनालयाकडून करण्यात येणार नाही. दोन. भांडार पडताळणी प्रशासकीय निरीक्षणात आढळणाऱ्या त्रुटींसंबंधी पदांचा कार्यभार हस्तांतरित करताना आढळून येणाऱ्या त्रुटी, उणिवा तसेच योजनेच्या किंवा विकास कामाच्या भौतिक पाहणीमध्ये निदर्शनास आलेल्या त्रुटी, उणिवा यासंबंधी विशेष लेखापरीक्षण करण्याबाबतचा प्रस्ताव संचालक स्थानिक निधी लेखापरीक्षा महाराष्ट्र राज्य यांना पाठवण्यात येऊ नये. विशेष लेखापरीक्षणासाठी मागणी करण्यात आलेल्या गैरव्यवहाराच्या बाबीसंदर्भात नियमित लेखापरीक्षण अहवालामध्ये लेखा आक्षेप नोंदवण्यात आले असल्यास अशा बाबीसंदर्भात विशेष लेखापरीक्षणाची मागणी करण्यात येऊ नये. चार. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नियमित लेखापरीक्षणात आर्थिक गैरव्यवहार, अनियमितता उघडकीस आणल्या असतील तर अशा अनियमितता, संदर्भात विशेष लेखापरीक्षणाची मागणी न करता नियमित लेखापरीक्षण अहवालाच्या आधारे संबंधित संस्था प्रमुखांनी सदर आर्थिक गैरव्यवहार अनियमितता संदर्भात पुढील कायदेशीर कार्यवाही करावी. ड. मुंबई स्थानिक निधी लेखापरीक्षा नियम एकोणीसशे एकतीस मधील नियम पंधरा नुसार विशेष लेखापरीक्षणास मंजुरी देण्याबाबतचा संचालक स्थानिक निधी लेखापरीक्षा महाराष्ट्र राज्य यांचा निर्णय अंतिम राहील. याद्वारे वाचा येथील शासन वित्त विभाग परिपत्रक दिनांक एकोणावीस जून एकोणीसशे पंच्याण्णव निष्कासित कर करण्यात येत आहेत. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय प्रधान सचिव लेखा व कोषागारे यांच्या स्वाक्षरीने हे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास लगेच सबस्क्राईब करा. आम्ही देत असलेली माहिती आपणास आवडत असल्यास कमेंट करायला विसरू नका व माहिती शेअर जरूर करा. मध्ये ग्रामविकास ई सेवा ह्या संकेतस्थळाची लिंक आपल्या सुलभतेसाठी देण्यात आलेली आहे. त्यावर क्लिक करून आपण ग्रामविकास ई सेवा संकेतस्थळावरील माहिती, शासन निर्णय, अधिसूचना, परिपत्रक प्राप्त करून घेऊ शकता. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपल्या सुलभतेसाठी दररोज व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. त्यातील विषय आपणास कसे वाटतात, तसेच आपले काही प्रश्न असतील ते आपण कमेंटमध्येही नोंदवू शकतात. ग्रामविकास ई सेवा चॅनल हे कर्मचारी, अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावे व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी ग्रामविकास ई सेवा टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. स्क्रीनवर बघू शकतात ग्रामविकास ई सेवा डॉट कॉम हे संकेतस्थळ आपण आता उघडलेले आहे. त्यामधील शासन निर्णय या टॅबवर क्लिक केल्यानंतर सेवाविषयक, लेखाविषयक, महसूल सेवा, पाणीपुरवठा विभाग, बांधकाम विभाग, आरोग्य सेवा, कृषी सेवा, शिक्षण सेवा, इतर ह्या विभागांचे शासन निर्णय आपण आपल्या आवश्यकतेनुसार डाउनलोड करून घेऊ शकतात. तसेच ग्रामविकास सेवा यामध्ये ग्रामपंचायत अधिनियम, ग्रामपंचायत शासन निर्णय, महाराष्ट्र विकास सेवा, वित्त आयोग, माननीय न्यायालय निर्णय, पंचायत समिती असे टॅब आपण यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. आपल्या आवश्यकतेनुसार आपण ह्या संकेतस्थळाला भेट देऊन यावरून विषयनिहाय आपण माहिती प्राप्त करून घेऊ शकता. तसे कायदे व नियम ह्या टॅबवर क्लिक केल्यानंतर यातही माननीय न्यायालयाकडील निर्णय आपण यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच शासकीय पुस्तकं यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच सेवा प्रवेश नियमही आपण यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच शासकीय योजना या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर यातही विभागनिहाय शासन निर्णय आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुनश्च आपणास एक आदरपूर्वक विनंती आहे, gramvikas ई सेवा चॅनल मार्फत दररोज किमान एक व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी तयार केला जातो. ह्या अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माहिती तथा व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या सहकाऱ्यांना ते आपण शेअर करायलाही विसरू नका. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.